दिवस होता. बारा वर्षाचा युवक अमृतसरमध्ये आपल्या मावशीच्या घरी निघून गेला होता. मावशी सरस्वती, तिची अकरा वर्षाची मुलगी बेला, अपंग असलेली आपली आई घरी आपल्या मावशीला भेटण्यासाठी गेला होता. त्या ठिकाणी कारणही तसंच होतं की जालियनवाला बागेमध्ये त्या राष्ट्रपुरुष येणार होते आणि देशाला मार्गदर्शन करणार होते. सकाळी सातची वेळ होती. भगतसिंगाचा मामा करतार सिंग सरस्वतीकडे आला. आपली लहानशी मुलगी बेलाचाही तो मामा होता आणि तिने सांगितलं की मी तुझ्या मुलीला घेऊन जातोय. त्या ठिकाणी या देशातले सर्व राष्ट्रभक्त येणारे, तर राष्ट्रप्रेमी येणारे, ते देशाला मार्गदर्शन करणार आहेत. आणि आपल्या बेलाला, अकरा वर्षाच्या मुलीला पाठवण्यासाठी सरस्वती सज्ज झालेली आहे. बेलाचा शृंगार करते, बेलाच्या गळ्यामध्ये लाल दुपट्टा टाकते आणि सरस्वती बेलाला सांगते, देख बेला, तू जाएगी, तू जाएगी, वहां बहुत क्रूर कर्नल डायर है, वो गोली चलाएगा, मुझे पता है वो गोली चलाएगा, पण बेला तू जाशील, कर्नल डायर असंख्य गोळ्यांनी त्या ठिकाणी वर्षाव करेल, पण बेला तुझ्या पाठीत गोळे दिसता कामा नये, तुझ्या छातीत गोळ्या दिसल्या पाहिजेत. कारण बेला तुझ्या मनामध्ये स्वातंत्र्याची धग असली पाहिजे, देशाची देशनिष्ठा असली पाहिजे. आपल्या अकरा वर्षाच्या मुलाला नऊ महिन्याची गरज गरोदर असलेली सरस्वती सांगते की बेला तू जाशील पण तिथे तुला मरायचंय या देशसेवेसाठी, कारण या देशाला आहुतीची गरज आहे, प्राणाची गरज आहे, बलिदानाची गरज आहे. आपली मुलगी परतच येणार नाही, या देशासाठी मी समर्पित करतोय. एवढी उदात्त हेतू मनामध्ये ठेवणारी सरस्वती मातेने त्या बेलाला सांगितलं, बेला जाशील तेव्हा जेव्हा मी तुला न्यायला येईन ना तेव्हा तुझ्या छातीत गोळ्या दिसल्या पाहिजेत, पाठीत गोळ्या दिसता कामा नये. त्या आईने दिलेला राष्ट्रप्रेमाचा वारसा घेऊन बेला त्या मैदानात जाते. करतार सिंग तिला घेऊन येतात. त्या ठिकाणी भाषणाला सुरुवात होते. कर्नल डायर बेछूट गोळीबार करतो, सगळीकडे गोळीबाराचा आवाज होतो, सैरा वैरा सगळेजण पळत सुटतात, रक्ताचा खच पडतो, रक्तामासाचा कलेन होता, प्रेताचा थर लागतो, अनेक जण इकडे तिकडे भयान शांततेमध्ये पळायला सुरुवात करतात. एव्हाना आवाज त्या सरस्वतीच्या कानावर जातो आणि ते बेलाला निघायला आणायला निघते. ते आईला सांगते, आई मी चालले, मी माझ्या बेलाला आणायला, तिकडे बेछूट गोळीबार झालाय, काहीतरी वेगळंच घडलंय. म्हणून हळूहळू चालत चालत ती त्या ठिकाणी जालियन बागेमध्ये येते. पाहतो तो काय असंख्य रक्तात असंख्य प्रेत पडली होती, प्रत्येक जण विवळत होता, आक्रोश होता, रक्ताचे पहाट होत होते, रक्तामासाचा खच पडला होता. आपल्या बेलाला सैरा वैरा शोधत शोधत सरस्वती माता इकडे तिकडे पाहते, बेला कुठे दिसत नाही. बेलाच्या नावाने हंबरडे पडते, कुणाच्या गळ्यात लाल दुपट्टा दिसतो का ते पाहते आणि त्या प्रेताला तुडवत तुडवत ती पुढे जाते. एवढ्यात एक माणसाने तिचा पाय धरला, बहन जी पाणी पिलाओगी?
कुठल्या गावचा ना शिवचा, जातीचा ना पंथाचा, धर्माचा ना गोत्राचा, आपल्या देशासाठी आलेला माणूस म्हणतो की मला पाणी पाशील का? इकडे तिकडे पाहते, तिकडे गेळा होता पाण्याचा, त्या ठिकाणी धावत जाते, बघतो तर काय त्या गेळ्याच्या आतमध्ये पाणी नव्हतं, मात्र गोळ्याचा वर्षात होऊन तो गेळा भरला होता. पुन्हा येतो तर तो गतप्राण झाला होता. वीराला शोधत शोधत पुढे जाते, एवढ्यात एक तीस वर्षाचा युवक, एक एक पन्नास वर्षाचा युवक त्या ठिकाणी निश्चित पडला होता. पुन्हा एकदा तिचा पाय पकडतो आणि सांगतो, ए ताई, माझ्या मुलाला तू माझ्या घरी पोहोचवशील? कुठे आहे तुझा मुलगा? तो दाखवतो, जवळच एक सात वर्षाचा मुलगा निश्चित पडला होता. माझा मुलगा जिवंत आहे, त्याला घरपर्यंत पोहोचवशील का? तिने सांगितलं हो. पाहतो तर काय, तो गतप्राण झाला होता आणि एव्हाना येऊन जवळ पाहतो तर ह्याने प्राण सोडले होते. आपल्या सात वर्षाच्या मुलाला या देशनिष्ठ असणाऱ्या, कृतकारी असणाऱ्या क्रांतीवीरांचे विचार, तेजस्वी विचार ऐकण्यासाठी तो घेऊन आला होता की येणारी पिढी कशी दिसेल, माझ्या राष्ट्राला एक जाज्वल्य देशा कशी दिसेल, ही भावना उराशी बाळगून हा माणूस त्या ठिकाणी घेऊन आला होता. आपली मुलं या देशासाठी घडली पाहिजे, या मातीसाठी घडली पाहिजे, त्यांचं बलिदान या देशासाठी झाली पाहिजे, एवढा उदात्त हेतू उराशी बाळगणारी ही माणसं त्या काळात जन्माला आली. म्हणून आज स्वातंत्र्य आपल्या आपण उपभोग होतोय. त्यांनी गतप्राण झाला होता. बेला इकडे तिकडे सरस्वती बेलाला शोधत होती, बेलाला हाक मारत होती, बेला काही दिसत नव्हते. तेव्हा पहाटेचे सहा वाजले होते. आई घरी एकटीच होती आणि ते घरात घराच्या दिशेने निघाली होती. वाटेत जाता जाता एक चिंचोळ्या रस्त्यातून जाताना, गल्लीतून जाताना पाठीमागे इंग्रजी सैनिक येतो आणि तिच्या पाठीमागे बंदुकीचा दस्ता टाकतो आणि सांगतो, इस गली से जाना होगा तो चलकर जाना होगा, चलकर नाही, चालत जायचं नाही, सरपटत जायचं. बेला सरस्वती म्हटली, मी जाणार, मी स्वाभिमानी स्त्री आहे, मी राष्ट्रभक्त आहे, मी चालतच जाणार. परंतु त्या ठिकाणी असणाऱ्या एका वृद्ध म्हाताऱ्याने सांगितलं की बेला सरस्वती सरपटत जा. सरस्वतीला एव्हाना खूप वेदना झाल्या होत्या, कशी बशी ती घरापर्यंत आली, आपल्या मुलाला जन्म दिला आणि त्या ठिकाणी गतप्राण झाली. सारं चित्र बारा वर्षाचा युवक पाहत होता. ताबडतोब तो जालियन बाला बागेमध्ये आला, त्या ठिकाणी रक्ताने भरलेली माती घेतली, आपल्या दवतेमध्ये टाकली, धावत धावत घरी आला. बहिणीने विचारलं, भाईसाहेब कहाँ गए थे? तर काय निरुत्तर झाला. म्हटलं, एक पांढरा शुभ्र रुमाल आण, पांढरी शुभ्र बकुळीची फुलं आण, कळ्या आण. आणि त्या ठिकाणी त्यांनी बकुळीची कळ्या घेतल्या, पांढरा शुभ्र रुमाल घेतला, त्याच्यामध्ये रक्ताने भरलेली माती भरली आणि तो रुमाल बांधला आणि भारत मातेसाठी स्वतंत्रतेची शपथ घेतली की आजपासून माझं आयुष्य असेल ते केवळ या देशाच्या स्वातंत्र्यासाठी असेल. भगतसिंग घडले ना त्या प्रेरणेतून घडले. भगतसिंग घडले ना त्या घटनेतून घडले. तेरा एप्रिलच्या घटनेनं तेवीस मार्च एकोणीसशे एकतीसचा जो स्वातंत्र्यवीर या देशासाठी दिला ना, तो याच भूमिकेतून दिला, या उदात्त हेतूतून दिला, या प्रेरणेतून दिला. आणि आपल्याला माहित आहे अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे सात आणि तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस हा तेवीस वर्षाच्या युवकाचा कालखंड होता. जेव्हा सेंट्रल जेलमध्ये तीस ऑक्टोबर ला त्यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली, चारशे पानाचा अहवाल प्रसिद्ध करण्यात आला. भगतसिंग लाला लजपतराय सायमन कमिशन परत जा म्हणून सॉन्डर्सवरनी केलेला गोळीबार आणि त्यातून पडलेले भगतसिंग आणि त्यांनी केलेला गोळीबारातून एक वेगळाच अधिकारी त्या ठिकाणी मृत पावला आणि त्यांनी संसदेच्या असेंब्लीमध्ये बॉम्ब हल्ला केला की इंग्रज सरकारच्या मनामध्ये एक अनामिक भीता निर्माण व्हावी. कुणालाही मारण्याचा हेतू नव्हता, पण जाज्वल्य देशनिष्ठ असलेले क्रांतिकारक कुठल्या दिशेने आगेकूच करत आहे, या देश किती तप्त वातावरणामध्ये आहे, क्रांतीच्या उंबरठ्यावर आहे, ही भावना व्हावी म्हणून त्यांनी असेंब्लीमध्ये बॉम्ब फेक केला आणि भगतसिंगांना अटक करण्यात आलं. भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव हे तीन तरुण त्या ठिकाणी सेंट्रल जेलमध्ये होते आणि त्या ठिकाणी त्यांना चोवीस मार्च एकोणीसशे एकतीस या रोजी फाशी ठरवण्यात आली होती. त्या ठिकाणी जेव्हा चोवीस मार्च तेवीस मार्च एकोणीसशे एकतीसच्या पहाटेच्या चार वाजता त्या ठिकाणी असलेला मेजर रजत मेजरनी त्या ठिकाणी सांगितलं त्यांना, कैद्यांना पहाटेचे चार वाजले होते आणि त्यांनी सांगितलं की आप अपने अपने बराक में चले जाओ. काय घडत होतं काय कुणालाच माहित नव्हतं. कशासाठी सांगितलं? फक्त एकच सांगितलं की वरून आदेश आले. कैदी आपापल्या बराकीमध्ये गेले होते. प्रत्येक जण निमुटपणे चर्चा करत होता. याआधी असं कधी घडलं नव्हतं. भगतसिंगाच्या मृत्यूच्या एक अगोदर सेंट्रल जेलमध्ये अतिशय थरारक असा वारा सुटला होता, पर्जन्य वृष्टी झाली होती, जणू काही निसर्गालाही अन्याय अमान्य होता. अशा पद्धतीची परिस्थिती न थांबते न थांबते तर त्या ठिकाणी त्या जनरल प्रमुखाने सांगितलं होतं की प्रत्येक जण आपापल्या खोलीमध्ये जा. कैद्यांची आपसात कुजबूज झाली. एवढ्यात त्या ठिकाणी असलेल्या साफसफाई करणारा कामगार बरकत त्या ठिकाणी आला. त्यांनी सांगितलं की या ठिकाणी भगतसिंगाला फाशी दिली जाणार. प्रत्येकाच्या मनामध्ये ऊर फुटायला लागला, प्रत्येकाच्या मनामध्ये अश्रूचे बाण फुटले गेले. चौसष्ट सहासष्ट दिवस कैद्यांना अन्न पाणी मिळत नव्हतं. म्हणजे युवकाने या ठिकाणी तुम्हाला जरा त्रास होतो जरा म्हणून नाही, युवकाने या ठिकाणी आंदोलन केलं होतं. अशा पद्धतीने जेव्हा आपल्यासाठी लढणारा युवक फासावर जाणार, युवक फासावर जाणार, तेवीस वर्ष वय होतं, हसण्या खेळण्याचं वय होतं. आज तीस वर्षाच्या वयामध्ये लग्न होतं, पंचवीस वर्षाच्या वयापर्यंत शिक्षण पूर्ण होतं. वयाच्या सतराव्या वर्षी माझा माझं लग्न केवळ स्वातंत्र्याच्या स्वातंत्र्य माझा जन्मच केवळ स्वातंत्र्यासाठी झालाय हे वडील किशन सिंगला सांगणारे, राणी विद्या आई विद्यावतीला सांगणारे भगतसिंग म्हणतात की भारत मातेच्या पायामधली पारतंत्र्याची बेडी जेव्हा निखळून पडेल ना तेव्हा मी लग्नाची बेडी घालेल, अशा पद्धतीचा विचार होता. आणि म्हणून दूर दूर आणि त्या ठिकाणी त्यानंतर जेव्हा धुराचा त्रास होतो रे दरवाजा. कैद्यांना समजलं की भगतसिंग फासावर जाणार आहे आणि त्यानंतर भगतसिंगांची कुठली तरी वस्तू आपल्या जवळ असावी म्हणून त्यांनी बरकतला विनंती केली की कंगवा घेऊन ये, आरसा घेऊन ये, भगतसिंगाचा पेन घेऊन ये, ज्यांनी येणाऱ्या शहीदांना मार्गदर्शन केलं, अनेक पुस्तकावर लेखन केलं आणि प्रेरणा देणारे निबंध लिहिले. एक वस्तू जर आमच्या घरी असेल तर आम्ही नातवंडाला सांगू, आमच्या मित्रांना सांगू, येणाऱ्या क्रांतिकारकांना सांगू की होय, आमच्या त्यांच्या प्रवासाचे आम्ही खऱ्या अर्थानं साक्षीदार होतो. आणि त्या ठिकाणी त्यांनी पेन आणलं, वही आणली आणि त्या ठिकाणी एक कंगवा आणला आणि त्या ठिकाणी अतिशय झुंबड उडाली. शेवटी त्या ठिकाणी लिलाव झाला आणि ही वस्तू कुणाला मिळणार त्यातून ठरलं गेलं. म्हणजे एका प्रेरणेने लढलेल्या लढवय्याची एक वस्तू देखील आम्हाला आयुष्यात किती अमूल्य वाटते. ती प्रेरणा घेऊन येणाऱ्या पिढीला आम्ही काहीतरी सांगू शकू की आम्ही त्यांच्या समकालीन होतो, आम्ही त्यांच्या विचाराधीन होतो आणि हा त्यांच्या आयुष्याचा थरारक प्रवास आम्ही पाहिलाय. आणि त्या ठिकाणी कैद्यांमध्ये अतिशय दुःखाचं वातावरण होतं. आठची वेळ झालेली होती. त्यांचे वकील प्राणनाथ मेहता त्यांना भेटण्यासाठी आले होते. प्राणनाथ मेहता जेव्हा त्यांना भेटण्यासाठी आले, पण तत्पूर्वी त्या ठिकाणी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते भीमसेन सच्चर, पंजाबचे ते ज्येष्ठ नेते काँग्रेसचे होते, ते भगतसिंगांना भेटण्यासाठी आले होते. चोवीस मार्चला त्यांना फाशीवर जाणार होतं. भगतसिंगांना त्यांनी विचारलं की आपने कोर्ट में अपील क्यों नहीं की? भगतसिंगांनी सांगितलं, या भारत मातेला रक्त सांडण्याची गरज आहे, या भारत मातेला रक्ताची गरज आहे. माझं कार्य प्रभू रामचंद्राचं कार्य आहे, माझं कार्य हे कृष्णाचं कार्य आहे आणि या देशाला जर खऱ्या अर्थाने देण्यासारखं काही असेल तर ते मी बलिदान देतोय आणि माझं बलिदान येणाऱ्या अनेक क्रांतीवीरांसारखी तेजस्वी ठरेल आणि या भारत मातेच्या ओळातून अनेक क्रांतीवीर घडतील आणि माझ्या देशाला स्वातंत्र्य मिळेल. आणि माझं सर्वोच्च ध्येय आहे की मृत्यूला हसत हसत फासावर जाणे. त्यांचे वाक्य ऐकून सच्चरच्या डोळ्यात अश्रू निर्माण झाले. काही वेळानंतर दहा वाजले होते. प्राणनाथ मेहता त्यांना भेटण्यासाठी आले होते. भगतसिंगांना त्यांनी विचारलं की आप, भगतसिंगांनी त्यांना विचारलं की आप मेरे लिए क्या रिव्हॉल्युशनरी आप लेनिन हे पुस्तक लाए हो? त्यांना खूप आवड होती. लेनिन हा क्रांतिकारक होता रशियाचा, त्यांनी राज्य क्रांती केली होती आणि प्रेरक विचारातून भगतसिंग लढत होते. भगतसिंगांवरती अनेक विचारांचा पगडा होता आणि त्यांनी ते पुस्तक वाचायला सुरुवात केलं. त्यावेळी प्राणनाथ मेहताने त्यांनी विचारलं, देश के लिए क्या आप संदेश दे, देश के लिए आप क्या संदेश दोगे? त्यांनी दोनच वाक्यात सांगितलं, त्यांनी ढुंकूनही पाहिलं नाही. इन्कलाब जिंदाबाद, साम्राज्यवाद मुर्दाबाद. या साम्राज्यवाद निघून जाईल आणि माझा देश स्वतंत्र होईल एवढीच भावना उराशी बाळगून झगडणारा माणूस पुन्हा एकदा त्या विचारामध्ये घडून गेला. काही तासात मृत्यू आहे. पुन्हा पुस्तकामध्ये डोकावतोय. आपल्या मनाची कुठली हलचल नाही, स्थिर मन आहे, एक ध्येयाप्रती जायचं आहे. केवढी मोठी उदात्त भावना असेल, केवढा मोठा धीरोदात्त विचार असेल, केवढा मोठे ध्येय असेल. आणि त्याच ठिकाणी जो कर्नल रमन रजत सिंग होता तो त्या ठिकाणी येतो आणि त्यांना सांगतो की मृत्यूच्या बारा तास अगोदरच आपल्याला फाशी दिली जाणार आहे. तेव्हा भगतसिंग म्हणतात, काय मला तुम्ही पुस्तकाचं एक पान देखील वाचू देणार नाही? चेहऱ्यावरती कुठलंही दुःख नाही, चेहऱ्यावरती कुठलंही घबराट नाही. आणि जेव्हा या मेजरनी त्यांना सांगितलं, या सेंट्रल जेलच्या प्रमुखांनी त्यांना सांगितलं की तुम्ही तुमच्या ईश्वराला स्मरण करा, वाहेगुरूंना स्मरण करा, तेव्हा भगतसिंग सांगतात की कधीच आयुष्यात मी ईश्वराचं स्मरण केलं नाही. या भारत मातेवर आक्रमण करून इंग्रजांच्या विरुद्ध ईश्वराला दोषच दिलाय. या भारत मातेच्या उदरामध्ये जन्माला आली जेव्हा कुपोषित बालक मी बघतो, भुकेलेली बालक मी बघतो, तेव्हा या देवालाच मी दोष देतो. आणि मृत्यू समय जर मी देवाला दोष दिला तर हा देव मला म्हणेल की भगतसिंग भित्रा होता, भगतसिंग घाबरला होता, भगतसिंग धैर्याने सामोरा गेला नाही, हा दोष माझ्या माथी लागेल. म्हणून मृत्यू समय देखील मी कुणालाच कुणाचीच याचना करणार नाही. माझ्या आयुष्याचं अंतिम ध्येय जर काय असेल त्या देश मातेसाठी प्राणाची आहुती देणं आणि फासावर जाणं, आणि त्या ध्येयापर्यंत मी पोहोचणारच. तीस वर्ष तीस वर्ष त्या जेलचा प्रमुख म्हणून काम करणाऱ्या त्या जेल प्रमुखाला आयुष्यामध्ये अनेकांना फाशी दिली, पण एवढ्या धैर्याने सामोरं जाणारा, ओठावर मिसरुटीने फुसणारा भारत मातेचा बुलंद चेहरा क्रांतीवीर त्याला सांगत होता की माझ्यामध्ये ते धाडस आहे, मी मृत्यूला सामोरं जाताना घाबरणार नाही, मी भारत मातेसाठी जन्म घेतलाय. आणि त्या ठिकाणी संध्याकाळचे चार वाजले होते, दुपारच्या बाराच्या वेळेला त्या ठिकाणी संध्याकाळच्या चार पूर्वी बेबे नावाचा एक त्या ठिकाणी सफाई कामगार होता स्वयंपाकघरामध्ये, त्या ठिकाणी साफसफाईचे देखील काम करायचा. भगतसिंगांनी त्यांना सांगितलं, आईच्या हातचं काहीतरी मला खाऊ दे. शेवटचं भगतसिंगांना दूध पिण्याची मोठी आवड होती, खाण्याची मोठी आवड होती, व्यायामाची मोठी आवड होती. मृत्यूपूर्वी देखील ते व्यायाम करत होते. एका अधिकाऱ्याने विचारलं, आता तुम्ही व्यायाम करण्याचा उपयोग काय? त्यांनी सांगितलं, तुझ्या दोरखंडाची जाडी एवढी मजबूत असायला हवी की या भारत भारताच्या स्वातंत्र्यवीराच्या गळाला गळफास घालून ती तुटली नाही तर नवल. म्हणजे एवढं बेधडकपणा होता, एवढी जिगरबाजपणा होता, एवढा आत्मविश्वास, एवढा एवढ्या ध्येयवेडी माणसं होती, सुडाने पेटलेली होती, आणि म्हणून या देशाला स्वातंत्र्य मिळालं. बेबे त्या ठिकाणी चालत चालत धावत धावत भगतसिंगाच्या घरी गेला. आईला डबा बनवायला सांगितलं. भगतसिंगाची शेवटची इच्छा आहे, तुझ्या हातचं जेवायचं आहे. आईने पंचपक्वान्न बनवली आणि चालत चालत त्या दरवाजापर्यंत आला. एव्हाना सेंट्रल जेलचे दरवाजे बंद झाले होते आणि भगतसिंगांना आपल्या आईचं पंचपक्वान्नाचं अन्न शेवटपर्यंत खाता आलं नाही. भगतसिंगांनी फासाला जाण्यापूर्वी बारा तास एकही अन्नाचा कण घेतला नाही, त्यांना उपाशी ठेवण्यात आलं, तरी देखील या देशाच्या संरक्षणासाठी, स्वातंत्र्याच्या भूमीसाठी हसत हसत फासावर जाणारा हा वीर देशामध्ये एक अजरामर भूमिका करून गेला. आज जी इथे बसलेली माणसं आहेत ना, ती त्यांची प्रेरणा म्हणून आलेली आहे. आज या ठिकाणी सदविचार वाचनालयाच्या वाचनालयाचे तुकाराम नाना पवार यांच्या संकल्पनेतून जो कार्यक्रम उभा राहतोय ना, ते भगतसिंगांची प्रेरणा आहे, त्या क्रांतीवीरांची प्रेरणा आहे. येणारा समाज उन्नतीकडे जावा, उत्कर्षाकडे जावा आणि त्यांची प्रेरणा येणाऱ्या पिढीला मार्गदर्शक ठरावी, हाच सदहेतू मनाशी बाळगून संपन्न झालेला कार्यक्रम आहे. प्रजासत्ताक दिनाचं महत्व अनन्यसाधारण आहे, कारण त्याच्या पाठीशी क्रांतीवीरांचं बलिदान आहे. भगतसिंगांना त्या ठिकाणी चार वाजता काळे कपडे परिधान करण्यात आले, त्यांचं वजन करण्यात आलं, त्यांना काळे कपडे परिधान करण्यात आले त्या तिन्ही क्रांतीवीरांना. त्या ठिकाणी त्यांचा चेहरा फक्त उघडा ठेवण्यात आला, त्यांचे हातपाय बांधण्यात आले, हातामध्ये पायामध्ये बेड्या घातल्या, हातामध्ये बेड्या घातल्या होत्या. आणि भगतसिंगांच्या मुखातून आपोआप एक गीत प्रकट झालं, कभी वो भी दिन भी आएगा जब ये जमीन हमारी होगी, ये आसमां भी हमारा होगा, कभी वो दिन भी आएगा जब हम आजाद. आणि अशा पद्धतीनं त्यांच्या मुखातून एकच गीत प्रकट झालं आणि त्यांना माहित होतं मला फाशीवर जायचंय. त्यांना विचारण्यात आलं तुमची शेवटची इच्छा काय, तर त्यांनी सांगितलं माझ्या आयुष्याचं अंतिम ध्येय आहे भारत मातेसाठी बलिदान देण्याचं आहे, दुसरं काहीच नाही. ह्या ध्येयाने मी झपटलोय, ह्याच विचाराने मी झपाटलोय, मी ध्येय वेडा झालोय, मला मृत्यूला एकदा सामोरं जाऊ द्या, मला गोळ्या घाला आणि एकदा मारून टाका. अशा पद्धतीनं मृत्यूला न घाबरता धैर्याने सामोरं जाणार क्रांतीवीर या भारतवर्षाने पाहिला. पाच वाजता त्यांना तिकडे नेण्यात आलं. अतिशय क्रूर जल्लाद त्या ठिकाणी त्यांचा वाट पाहत होता. आणि संध्याकाळी सात वाजून तेहतीस मिनिटांनी जेव्हा भगतसिंग फासाकडे चालत जात होते त्यावेळेला संपूर्ण परिसर त्या ठिकाणी दणाणून निघाला होता. इन्कलाब जिंदाबादच्या घोषणा देत होता. भगतसिंग फासावर जाताना रंग दे बसंती चोला हे गीत भारत मातेचं उत्स्फूर्त गीत गात गात त्या ठिकाणी गेले. सगळ्यात प्रथम फाशीला कोण जाणार आहे हे विचारण्यात आलं. सुखदेवांनी सांगितलं. सुखदेवांनी सांगितलं जेव्हा प्राणनाथ मेहतांनी त्यांना शेवटचा प्रश्न केला होता की तुम्हाला देशवासियांना काय सांगायचंय, ते त्यांनी सांगितलं देशवासियों को बोलो हम फिर मिलेंगे. सुखदेवांचं ते वाक्य आजही खरं आहे. कारण सुखदेव त्यांच्या रूपानं, त्यांच्या प्रेरणेनं, त्यांच्या विचारानं, त्यांच्या जाज्वल्य देशभक्तीनं आजही आपल्याला भेटत आहे. या इंग्रजांकडे माझी एकही वस्तू राहता कामा नये असे सांगणारे त्या ठिकाणी सुखदेव होते, भगतसिंग होते आणि राजगुरू होते. मी दिलेला कॅरमही इंग्रज अधिकाऱ्याला देऊ नका, तो जेलमधून घेऊन जा, हे त्यांनी शिक्षण सांगितलं होतं. आणि त्या ठिकाणी फासावर जाताना देखील शिववर्मा सांगतात की हसत हसत धैर्याने फासाला जाणारा तो क्रांतीवीर मी माझ्या डोळ्यांनी पाहिला. त्या क्रांतिकारकांनी आपल्या आत्मचरित्रात लिहिलं की एवढा धाडसी माणूस या पृथ्वीवर जन्माला कसा येऊ शकतो, कुठली असेल ही प्रेरणा, कुठली असेल ही निष्ठा, कशा पद्धतीने माणसं मंतरलेली माणसं निर्माण होतात.
आणि त्यांनी पाहिलं की भगतसिंगांसारखा शूर योद्धा मी माझ्या आयुष्यात कधीच बघितला नाही. भगतसिंगांना त्या ठिकाणी नेण्यात आलं, सुखदेवला फाशी दिली, भगतसिंगांना फाशीवर चढवण्यात आलं, इन्कलाबचा नारा दिला. आई जेव्हा भेटण्यासाठी त्यांना भगतसिंगांना भेटण्यासाठी त्या सेंट्रल जेलमध्ये आली होती ना, त्या आईच्या अश्रूचा बांध फुटला होता. तेवीस वर्षाचा मुलगा फासावर जाणार होता. आईला सांगितलं, रो मत माँ, तू रोएगी ना तो देश के हर आदमी बोलेगा की वीरों की माता रो गई, मी तुझा वीरपुत्र आहे. आई तू रडू नकोस, येणाऱ्या पिढीला सांग की आपली मुलं या देशासाठी तुम्ही कुर्बान करून टाका, कुठलंही दुःख मनामध्ये घेऊ नकोस. आणि तोच दिवस भगतसिंगाच्या आयुष्यातला, भगतसिंगाच्या आईच्या आयुष्यातला शेवटचा अश्रूंचा दिवस होता. पुन्हा ती कधीच रडली नाही. तेवीस वर्षाचा मुलगा फासावर गेला, पण त्यांनी सांगितलं, आई मी आई मी मरणार नाही, मी या देशासाठी कायमचा जिवंत राहील, शहीद भगतसिंग म्हणून जिवंत राहील. आणि जाता जाता आई शेवटच्या वेळेला पण श्वास असेपर्यंत देश या देशवासियांना इन्कलाबचा नारा देऊन जाईल आई. आणि इन्कलाब देश त्यांना फास आवळला गेला. भगतसिंगांना त्या ठिकाणी फासावर लटकवण्यात आलं. भगतसिंगांनी एवढी मोठी जोराची आरोळी केली की जमत काँग्रेसचं एक नेता सोडी नावाचा राहत होता, त्याच्या घरापर्यंत ते पोहोचली. संपूर्ण आसमंत दुमदुमला आणि या सेंट्रल जेलमध्ये काहीतरी विपरीत घडतं याचा भास सर्व देशवासियांना झाला. संपूर्ण जे भारत माते की जय, इन्कलाब जिंदाबादनी सारा सेंट्रल जेल दणाणून निघाला. आणि भगतसिंग हसत हसत सात वाजून संध्याकाळी तेहतीस मिनिटांनी फाशीवर गेले. इंग्रज सरकारला माहित होतं, नेल्सन नावाचा अधिकारी आला, त्या ठिकाणी त्यांनी त्यांना मृत घोषित करण्यात आलं. कसे बसे त्यांचे मृतदेह बाहेर काढले. एका वरिष्ठ अधिकाऱ्याला त्यांची मृताची ओळख पटवण्यास सांगितली, त्यांनी नकार दिला, त्याला निलंबित केला. कनिष्ठ अधिकाऱ्यांनी ती ओळख पटवली आणि मागच्या बाजूला, जेलच्या मागच्या बाजूला एक ट्रक लावण्यात आला. त्या ट्रकमध्ये एखादी वस्तू फेकावी तसे यांचे मृतदेह फेकण्यात आले. या जेलमध्येच अग्निसंस्कार करावं असं इंग्रजांनी ठरवलं, परंतु या ठिकाणी अग्निचितेचा अगडंब दिसेल, धूर निघेल, सेंट्रल जेलही भारत क्रांतिकारक जाळून टाकतील या भीतीनं मागची भिंत फोडण्यात आली. ट्रक मागच्या भिंतीतून बाहेर काढण्यात आलं, रावी नदीच्या ठिकाणी नेण्यात आलं, परंतु त्या ठिकाणी पाणी कमी होतं म्हणून त्या ठिकाणी त्यांना अग्निसंस्कार देण्याचा बेत रद्द करण्यात आला. त्यानंतर फिरोजपूर शहरामध्ये सतलज नदीच्या ठिकाणी त्यांचे अंत्यसंस्कार करण्याचे ठरले. त्या ठिकाणी तीन मृतदेह आणण्यात आले. जवळ जवळच एका गावातून एका पुजाऱ्याला आणण्यात आलं आणि त्यांच्या संस्कार करण्यात आले. एव्हाना ही बातमी वाऱ्यासारखी सर्वदूर पसरली होती. हजारोंच्या संख्येने क्रांतिकारक त्या दिशेने येत होते. इंग्रज अधिकाऱ्यांनी पर काढला होता. येऊन पाहता तर काय अर्धवट जळालेल्या अवस्थेतले मृतदेह टाकून इंग्रज अधिकारी पळाले होते. शेवटी या क्रांतिकारींकडे त्यांना अग्नी दिला आणि रात्रभर त्याचा पहारा केला. संपूर्ण ही बातमी बघता बघता भारतामध्ये पसरली होती आणि त्यांचे पडसाद अतिशय तीव्र उमटत होते. साऱ्या ठिकाणी निदर्शनं होत होती, साऱ्या ठिकाणी मोर्चे होत होते, प्रत्येक जण घोषणा देत होता. आणि या भगतसिंगांच्या मृत्यूचं लोण संपूर्ण भारतामध्ये पसरलं होतं. फिरोजपूरमध्ये दुसऱ्या दिवशी अफाट मोर्चा निघाला होता.
लाहोर शहराच्या मॉल पासून हा मोर्चा निघायला सुरुवात झाली. तीन किलोमीटरच्या मोर्चामध्ये असंख्य पुरुष सहभागी झाले होते. काळ्या फिती बांधल्या होत्या, स्त्रियांनी काळ्या साड्या घातल्या होत्या, तरुणांनी काळे झेंडे हातात धरले होते आणि इन्कलाब जिंदाबादचा नारा देत ते आपल्या अनारकलीच्या बाजारपेठेपर्यंत हा मोर्चा आला. आणि त्यांना समजलं की भगतसिंगांचा परिवार तिन्ही शहीदांचे पार्थिव घेऊन पेटीमध्ये, त्यामुळे फुलांनी सजवलेल्या पेट्या आपल्या दिशेने येत आहेत आणि या क्रांतिकारकांचे तेवीस वर्षाच्या वीरांच्या पेट्या आपल्या दिशेने येत आहेत, ज्यांनी आमच्या भविष्यासाठी आपलं आयुष्य कुर्बान केले, ज्यांनी आपल्या आयुष्याची कुर्बानी दिली. माझ्या आयुष्याचं ध्येय आहे, माझ्या आयुष्याचं समर्पणच आहे, माझ्या आयुष्याचा त्यागच हा, माझ्या आयुष्यासाठी मी यासाठीच मी जन्माला आलोय. हा अट्टहास ज्यांनी उरातून बाळगला त्यांचा मृतदेह आपल्या दिशेने आपल्या दिशेने येतोय हे पाहून साऱ्या जनसमुदायाचा अश्रूचा बांध फुटला. साऱ्यांना समजलं आणि या इंग्रज अधिकाऱ्यांना कधीच माहित नव्हतं की भगतसिंगांचा हा मृत्यू त्यांच्या पारतंत्र्याचा कर्दनकाळ ठरेल. बरोबर सोळा वर्षानंतर या देशाला स्वातंत्र्याचा सुवर्ण महोत्सव बघायला मिळाला. त्याचं कारण केवळ होतं की तेवीस वर्षात भगतसिंगांना दिलेली फाशी या देशामध्ये एवढ्या तीव्रतेने पसरली होती, एवढ्या संतापाने त्याचे पडसाद उमटले होते, इंग्रजांना या देशातून काढता पाय घ्यावा लागला. भगतसिंगांच्या आईची प्रेरणा त्यांच्यासोबत होती. त्यानंतर बरोबर एकोणीसशे पासष्टला भगतसिंग एकतीस मार्चला फासावर गेले, पण एकोणीसशे पासष्टला उज्जैन नगरीमध्ये कवी कृष्ण सरल देवराय यांनी भगतसिंगांना एक पुस्तक लिहिलं होतं आणि त्यांच्या आईला प्रकाशन सोहळ्यासाठी बोलवलं होतं. त्या भगतसिंगांच्या आईला पाहण्यासाठी एकोणीसशे एकतीस नंतर एकोणीसशे पासष्ट ला पाहण्यासाठी त्या उज्जैन नगरीमध्ये पासष्ट हजार तरुण जमले होते. पासष्ट हजार तरुण. आणि त्या ठिकाणी भर मोठी अशी सभा भरवण्यात आली. सात ट्रक हार भगतसिंगांच्या आईच्या गळ्यात घालण्यात आले होते. अनेकांनी त्या ठिकाणी त्या दिवशी उज्जैन नगरीमध्ये जन्माला आलेल्या मुलांना भगतसिंगांचं नाव दिलं होतं. पोलिसांच्या कड्या तोडल्या गेल्या. भगतसिंगांना आईला पाहण्यासाठी दुतर्फा तौबा गर्दी झाली आणि त्याचं रूपांतर सभेत झालं. भगतसिंगांच्या आईने सांग एकाच वाक्यात सांगितलं, कौन कहता है मेरा भगत मर गया, मेरा भगत आज भी जिंदा है तुम्हारे दिलों में. भगतसिंगांच्या आईचं वाक्य आजही त्याच रूपाने या भारत देशामध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्यांची प्रेरणा, त्यांची देशभक्ती, त्यांचे विचार आजही आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून आपण त्या विचारातून या ठिकाणी जमलेलो आहोत. त्या वीरांना आपण वंदन करूया, त्यांना कृतज्ञतापूर्वक नतमस्तक होऊया. अशा शहीद वीराच्या चरणी आपण नतमस्तक होऊया. आणि या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आपण त्या ठिकाणी आलात आणि हा सार्वजनिक सदविचार सार्वजनिक वाचनालयाचा सदहेतू त्यांचे सांस्कृतिक विचार आणि परंपरा अबाधितपणे कायम राहील अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.